आज chandrapur येथे amit shah गृहमंत्री देशाचे यांच्या विरोधात आज इथे निदर्शन आंदोलन आंबेडकरी समाजाच्या वतीने करण्यात आलं. त्याचं मुख्य कारण असं आहे की त्यांनी राज्यसभेमध्ये जे बाबासाहेबांबद्दल अपशब्द काढले आणि त्यांनी अपशब्द बाबासाहेबांबद्दल काढल्यामुळे सर्व आंबेडकरी जनतेमध्ये संताप उसळलेला आहे. म्हणून amit shah यांनी ताबडतोब राजीनामा द्यावा आणि देशाचे प्रधानमंत्री यांनी त्यांचा ताबडतोब राजीनामा मागून घ्यावा, नाहीतर पुन्हा आंबेडकरी जनता संतप्त होईल. त्यामुळे ताबडतोब त्यांच्या राजीनाम्याची मागणी संबंध जनता करत आहे. आज आंबेडकरी समाज पूर्ण रस्त्यावर उतरला आहे, पूर्ण भारतामध्ये रस्त्यावर उतरलेला आहे amit shah गृहमंत्री यांच्या विरोधात. आणि आज विविध संघटना इथे dr babasaheb ambedkar यांच्या समाजाच्या सर्व प्रतिनिधी आणि विविध संघटना, विविध पक्ष इथे एकत्र जमा झालेले आहेत. त्या पक्षाच्या वतीने आमच्या सर्वांची मागणी अशी आहे की त्यांनी राजीनामा द्यावा. सर्वप्रथम आम्ही इथे amit shah यांचा निषेध करतो सर्व आंबेडकर समाजाच्या वतीने आणि त्यांनी ताबडतोब राजीनामा द्यावा आणि पंतप्रधान या भारताचे पंतप्रधान मोदीजी यांनी ताबडतोब त्यांचा राजीनामा मागून घ्यावा, एवढीच आमची विनंती आहे.